ही लाल टी शर्ट घालून सांता क्लॉजला भेटायला चालली की काय? नाही नाही, तसलं काय नाही बरं का. तर क्रिसमसमुळं सुट्टी होती म्हणून आम्ही असंच फिरायला निघालेलो. तेवढ्यात दिदीचं सँडल तुटलं. मग त्याचं तोंड फेविक्विकने चिकटवून आणि आमच्या जादूला घेऊन पुण्याच्या ट्रॅफिकमधून वाट काढत आम्ही पोहोचलो घड्याळाच्या दुकानात. इथं बरेच ब्रँड होते. मग मी एक एक करून सगळे ट्राय केले आणि जे जे आवडले ते साईडला काढून ठेवले. त्यानंतर बबडी तिच्या पप्पांसाठी वॉच बघू लागली. जिजूंच्या बड्डेचं गिफ्ट अजून पेंडिंग होतं आणि त्यांना पण वॉच घ्यायचं होतं, तर म्हटलं आज घेऊनच टाकू. जास्त शोधाशोध न करता आम्हाला हे वॉच मिळालं आणि ते सर्वांनाच खूप आवडलं. मग क्षणाचाही विलंब न लावता ते फायनल केलं. पण माझ्या घड्याळात मी अजूनही कन्फ्यूज होते. म्हणजे डिझाईन तर फिक्स झालं, पण नेहमीप्रमाणे मी कलरमध्ये कन्फ्यूज होते. मग शेवटी मी पण गोल्डनच फिक्स केलं आणि फायनली दोन तास घालवून मी दोन घड्याळ घेतली. त्यानंतर मला झाली पाणीपुरीची तलब. मग पाणीपुरी खाऊन आम्ही जायला निघालो.